राज्याचे रोजगार हमी, फलोत्पादन आणि खार जमीन विकास मंत्री नामदार भरत शेठ गोगावले यांनी आपल्या मतदारसंघात पुन्हा एकदा पक्षप्रवेशाचा धडाका सुरू केला आहे. नुकत्याच ठाकरे गटाच्या विधानसभेच्या पराजित उमेदवार यांनी ठाकरे गटाच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांवर प्रभावाचे खापर फोडत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे. महाड मतदारसंघात आता ठाकरे गटाला मोठी गळती लागली असून ठाकरे गटाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते आपल्या नेत्यासोबत राष्ट्रवादीत न जाता नामदार भरत शेठ गोगावले यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवत त्यांनी शिवसेनेची वाट धरली आहे. आज ठाकरे गटाला महाडमधील नाते विभागात जोरदार धक्का बसला असून मांडले गावातील आणि मांडले बौद्ध वाडीतील असंख्य अशा ठाकरे गटाच्या आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी नामदार भरत शेठ गोगावले यांच्या कार्यप्रणालीवरती विश्वास ठेवत शिवसेना पक्षात दाखल झाले आहेत. यामध्ये मांडले गावातील श्रीकांत पांडुरंग तांदलेकर, दिलीप पांडुरंग तांदलेकर, संतोष मारुती तांदलेकर, संदीप तांदळेकर, संतोष तांदळेकर, अर्जुन साळुंखे, रमेश साळुंखे, सचिन देवजी शिंदे, शारदा तांदळेकर, अश्विनी तांदळेकर, रत्ना तांदळेकर, ललिता तांदळेकर, पूजा निंबाळकर, सानिका साळुंखे, रेश्मा तांदळेकर, उषा तांदळेकर आणि बौद्धवाडी येथील भीमराव सावळे, भरत कृष्णा साळवे, योगेश जीवन हलदे, दिलीप साळवे, देवीदास साळवे, हिरामन पांडुरंग साळवे, आनंद कृष्णा साळवे, अभिषेक आनंद साळवे, समीर सिद्धार्थ साळवे, विशाल दिलीप साळवे, विनोद गंगाराम हळदे अशा असंख्य ठाकरे गटाच्या आणि राष्ट्रवादीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. यावेळी नामदार भरतशेठ गोगावले, शिवसेना जिल्हा समन्वयक विजय आप्पा सावंत, शिवसेना उपजिल्हा प्रमुख सुरेश महाडिक, महाड विधानसभा संपर्क प्रमुख राजेश देशमुख, तालुका प्रमुख रवींद्र तरडे यांसह अनेक शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. जागृत महाराष्ट्र न्यूजसाठी रामदास चव्हाण, महाड, रायगड.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.